मित्रांनो नमस्कार, मी प्रशांत गुरव konkani Ghar या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण आलो आहोत लांजा तालुक्यात. लांजा तालुक्यात मुख्य मुंबई गोवा हायवेपासून फक्त 1 किलोमीटरवरती तुमच्यासाठी सुंदर अशी फार्महाऊस बांधण्यासाठी अत्यंत उपयुक्त अशी एक जागा या ठिकाणी एक बाग घेऊन आलो आहे. आंबा आणि काजूची बाग या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि या पूर्ण प्रॉपर्टीची माहिती घेण्यापूर्वी तुम्ही konkani Ghar या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या सर्व प्रॉपर्टीचे व्हिडिओ हे तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. तसेच नोटिफिकेशन बेल क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून सर्व येणाऱ्या प्रॉपर्टीचे व्हिडिओचे अपडेट हे तुम्हाला मिळून जाणार आहे. तर मित्रांनो, चला आजच्या नव्या कोऱ्या एपिसोडला आपण सुरुवात करूया. आजचा आपला प्लॉट तुम्हाला लांजा तालुक्यात मिळणार आहे. लांजा तालुक्यात मुख्य बाजारपेठेपासून फक्त 7 ते 8 किलोमीटरच्या अंतरावरती तुम्हाला आजचा आपला हा सुंदर असा प्लॉट मिळणार आहे, ज्याला तुम्हाला बारमाही या ठिकाणी ओढा लागून हा प्लॉट मिळणार आहे. भरपूर असं पाणी या ओढ्याला या ठिकाणी असतं आणि पूर्ण मातीचा हा प्लॉट तुम्हाला मिळणार आहे. आजच्या आपल्या हा प्लॉटला मुख्य डांबरी रस्त्यापासून 15 फुटाचा मोठा रस्ता मालकाने या प्लॉटमध्ये घेतलेला आहे. तसेच पूर्ण वाडी वस्तीमध्ये असणारा आजचा आपला हा प्लॉट आहे. यामध्ये तुम्हाला मोठमोठे काजू तसेच तुम्हाला यामध्ये मोठमोठे हापूस आंब्याची कलमं मिळणार आहेत. पूर्णच्या पूर्ण 6 एकरला या ठिकाणी हापूस लागवड केली आहे. रस्त्यासहित ह्या प्लॉटचं क्षेत्रफळ हे 6 एकर आहे. आपल्या मुख्य रस्त्याला या ठिकाणी गेट बसवलेला आहे, जिथून स्वतंत्र एंट्री आपल्या प्लॉटला आहे. याच्यामध्ये कुणालाही दुसऱ्याला एंट्री नाही आहे, त्याच्यामुळे स्वतंत्र रस्ता, कायदेशीर कागदोपत्री रस्ता घेतलेला आहे. आणि हा पूर्ण प्लॉट वाडी वस्ती असल्यामुळे तुम्ही या ठिकाणी या प्लॉटचा वापर फार्म हाऊससाठी करू शकता. तसेच या प्लॉटमध्ये तुम्ही अंतर्गत पिकंही घेऊ शकता. पूर्ण मातीचा प्लॉट तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. आजच्या आपल्या प्लॉटमध्ये तुम्हाला मोठमोठी हापूसची झाडे आणि या ठिकाणी लवकरात लवकर आंबा होतो, त्याच्यामुळे त्या आंब्याचा तुम्हाला भावही चांगल्या प्रकारे मिळणार आहे. म्हणजे भरघोस उत्पन्न देणारे आजची आपली ही बाग तुम्हाला पाहायला मिळते. मुख्य मुंबई गोवा हायवेपासून फक्त 1 ते 1.25 किलोमीटरच्या अंतरावरती तुम्हाला हा प्लॉट मिळणार आहे. म्हणजेच कनेक्टिव्हिटीलाही चांगला हा प्लॉट आहे. जर तुम्ही मुंबईतून येत असाल, तुम्ही पुण्यातून येत असाल तर नक्कीच या प्लॉटवर तुम्ही येऊ शकता. तसेच तुम्ही कोल्हापूर मार्गे येत असाल तर कोल्हापूर तुम्हाला प्लॉटपासून फक्त 100 ते 105 किलोमीटरच्या अंतरावरती मिळणार आहे. तसेच मुंबई तुम्हाला साधारणतः 300 ते 325 किलोमीटर, तर पुणे तुम्हाला 280 किलोमीटरच्या अंतरावरती मिळून जाणार आहे. म्हणजेच तुम्ही पुणे आणि मुंबईतून 6 ते 7 तासात या प्लॉटवर येऊ शकता. तर कोल्हापूरमधून तुम्ही साधारणतः 2.5 ते 3 तासात या ठिकाणी पोहोचू शकता.
अत्यंत सुंदर असा प्लॉट या ठिकाणी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. मित्रांनो, थोडी झाडवल असल्यामुळे या ठिकाणी तुम्हाला पूर्ण प्लॉट फिरून दाखवता आला नाही. त्यामध्ये तुम्हाला मोठमोठी हापूसची झाडे आणि काजूची झाडे पाहायला मिळणार आहे. तुम्ही फार्महाऊससाठी प्लॉट शोधत असाल तर नक्कीच या प्लॉटचा वापर करू शकता. तुम्हाला या ठिकाणी लाईट कनेक्शनही जवळपास मिळून जाणार आहे आणि ह्या ओढ्याला कायम पाणी असल्यामुळे या पाण्याचा वापर तुम्ही आपल्या प्लॉटमध्ये करू शकता. आजचा आपला प्लॉट तुमच्या बजेटमध्ये तुम्हाला मिळून जाणार आहे आणि आजचा आपला प्लॉट हा रिसेल असल्यामुळे या ठिकाणी टायटल क्लिअर म्हणजे वर्ग 1चा सातबारा आणि सिंगल ओनर, वेगळा सातबारा, वेगळा नकाशा असणार याची आपली प्रॉपर्टी आहे, ज्याच्यामुळे हा प्लॉट खरेदी करण्यासाठी कोणत्याही प्रकारची कुठलीही अडचण येणार नाही आहे. तसेच आम्ही तुम्हाला konkani Ghar या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी पूर्ण व्हेरीफाय केलेल्या प्रॉपर्टी दाखवत असतो, त्याच्यामुळे पूर्ण तुमच्या व्यवहाराची आम्ही काळजी घेत असतो. त्यामुळे तुम्ही आमच्यासोबत पूर्ण विश्वासाने या ठिकाणी व्यवहार पूर्ण करू शकता. तुमचा सातबारा तुमच्या नावावर होईपर्यंत किंबहुना तुम्हाला त्यामध्ये डेव्हलपिंगसाठी ही आमची पूर्णतः मदत असते. पूर्ण मॅनपॉवर या ठिकाणी आपण तुम्हाला पुरवत असतो. आपल्याकडे 10-12 माणसांची टीम कायम या ठिकाणी डेव्हलपिंगसाठी आहे. त्याच्यामुळे तुम्ही न काळजी करता या ठिकाणी प्लॉट बुकिंग करू शकता, प्लॉट तुम्ही घेऊ शकता आणि यासाठी तुम्हाला लागणारी जी काय मदत आहे ती आम्ही या ठिकाणी पुरवत असतो. तर मित्रांनो, तुम्ही जर फार्महाऊससाठी प्लॉट शोधत असाल, मुंबई गोवा हायवेच्या जवळपास प्लॉट शोधत असाल, लांजा तालुक्यात प्लॉट शोधत असाल आणि अस्सल रत्नागिरी हापूस कलमाची बाग तुम्ही शोधत असाल तर नक्कीच या प्लॉटचा वापर तुम्ही करू शकता. मित्रांनो, आजच्या आपल्या प्लॉटमध्ये तुम्हाला मोठमोठी हापूसची झाडे पाहायला मिळतील. अस्सल हापूस या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल आणि भरघोस असं उत्पन्न देणारी झाडं आहेत. मातीत ही झाडं असल्यामुळे ह्यांची वाढ ही चांगल्या प्रकारे या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळते. त्यामुळे तुम्ही ह्या बागेचा वापर फार्म हाऊससाठी किंवा ह्यामध्ये तुम्ही अंतर्गत डेअरी फार्म असेल किंवा तुम्ही ह्या ठिकाणी कुक्कुटपालन असेल, तुम्ही ह्या ठिकाणी शेळीपालनही करू शकता किंवा तुम्ही फिश पालन या ठिकाणी करू शकता. अंतर्गत व्यवसायही तुम्ही ह्या प्लॉटमध्ये घेऊ शकता. असा आजचा आपला हा प्लॉट आहे. वाडी वस्तीमध्ये असल्यामुळे तुम्ही बिंदास इथे कायमस्वरूपीही राहू शकता. त्यामुळे रिटायरमेंट लाईफनंतर तुम्हाला एक फार्म हाऊस बनवायसाठी तुम्ही प्लॉट शोधत असाल तर नक्कीच हा प्लॉट तुमच्या कामाचा आहे. आणि मुख्यतः ह्या प्लॉटचं एक तुम्हाला वैशिष्ट्य सांगतो. या प्लॉटला जो ओढा आहे याला बारमाही पाणी आहे. तसेच ह्या ओढ्याला सध्या एक 25 लाखाचा बंधारा या ठिकाणी मंजूर आहे. त्यामुळे भरपूर असं पाणी साठा या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळणार आहे. उन्हाळभर भरपूर असं पाणी तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. आणि हा पूर्ण 6 एकरचा प्लॉट तुम्हाला फक्त 55 लाख या किमतीमध्ये मिळणार आहे आणि बसल्या बैठकीला त्यामध्ये 19-20 करून हा व्यवहार मालक पूर्ण करून देणार आहे. तर लवकरात लवकर आमच्या दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरला या ठिकाणी कॉन्टॅक्ट करून आपली व्हिजिट बुकिंग करा. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशीच नवीन कोरी प्रॉपर्टी घेऊन, तीही फक्त तुमच्यासाठी तुमच्या हक्काच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच konkani Ghar या चॅनलवर. तुर्तास तुमची रजा घेतो. तोपर्यंत तुम्हा सर्वांना धन्यवाद.